नमस्कार मंडळी, RK's रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर RK's recipe चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि अशाच युजफुल रेसिपीज पाहत राहा. तर चला आज आपण बनवलेली आहे रामनवमी विशेष besan barfi. तर ती कशी बनवायची चला आपण आता पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी मी अशाच युजफुल रेसिपीज घेऊन येत राहील. तर चला आता इथे आपली बर्फी तर पाहू शकता छान अशी तयार झालेली आहे. पण आता ती बनवायची तर चला पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर तुम्ही एकाच व्हिडिओमध्ये पूर्णतः परफेक्ट बर्फी कशी बनवायची हे शिकून जाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे घेतलेलं आहे तूप घेतलेलं आहे आपण. तर तूप आपल्याला बेसन पीठ वल्ल होईल इतकंच घ्यायचं. त्याबरोबर बदाम घेतले कट करून, वेलची घेतली, साखर आणि बेसन पीठ. तर आता साखरेचं प्रमाण बेसन पिठापेक्षा थोडंसं, अगदी थोडंसं जास्त घ्यायचं आहे, जास्त नाही. तर तुम्हाला गोड खायला कमी आवडत असेल तर तुम्ही अगदी बेसन पीठ आणि साखरेचं प्रमाण एक समान घेऊ शकता. तर चला इथे आपण पॅन गरम होण्यासाठी ठेवला, त्यामध्ये घातलं तूप. तूप मेल्ट झालं की त्यामध्ये आता हे पीठ चाळून घ्यायचं आहे. अगोदर चाळून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपण आता त्यामध्ये घातलं. जे नॉर्मल आपण घरामध्ये यूज करतो तेच पीठ मी इथे besan barfi बनवण्यासाठी यूज करत आहे. कुठलंही वेगळं दळलेलं पीठ नाही, फक्त हे आपलं घरगुती डाळीचं दळलेलं आपण जे भजी वगैरे बनवतो त्यासाठी तेच पीठ आहे. तर आता याला पूर्णतः तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर कमेंट करायला विसरू नका. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण जसं जसं बेसन पीठ आपलं भाजत भाजत जाईन तसं तसं आपलं बेसन पीठ जे आहे ते आपल्या म्हणजे पिठाला सोडायला सुरुवात करतं. तर पहा असंच कंटिन्यू हलवत राहायचं, मध्ये सोडून द्यायचं नाही, नाहीतर तुमचं खालच्या बाजूने बेसन पीठ करपल्या जाईल. तर आता इथे पहा खूप असं कोरडं वाटतं, मग इथे लगेच अंदाज बांधायचा नाही की आपल्या पिठाला तूप कमी पडलं. इथे पहा तुम्ही आता पूर्णतः आपलं पीठ भाजायला सुरुवात झाली की लगेच त्याने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. तर पाहू शकता किती मेल्ट झालं. आता इथे आपण पाक बनवण्यासाठी जी घेतलेली साखर आहे ती एका कढईमध्ये घालून घेतो. आता त्यावरती पाण्याचं प्रमाण पहा, साखर वल्ली होऊन थोडंसं पाणी वरती येईल एवढंच टाकलेलं आहे. अगदीच साखर वल्ली करून 2 पोहे खायचे चमचे वरती पाणी, जास्त नाही. तर आता इथे आपले पहा म्हणजे पीठ जे आहे ते छान भाजत आलेलं आहे. आता आपण इकडे जे आहे ते साखरेला आणि पाण्याला चाचणी येण्यासाठी ठेवलेलं आहे. पण चाचणी येण्या अगोदर एक उकळी काढली आणि साखर विरघळली की ते जी चाचणी आहे ती आपल्याला कच्ची चाचणी अर्धी यामध्ये टाकून घ्यायची. इथे वेलची घालायची, याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. ऑप्शनल आहे, वेलची नसेल तर नाही टाकली तरी काही नाही. तर चला आता इथे आपलं जे पाखाला आहे छान उकळी आलेली आहे आणि साखरही विरघळलेली आहे. आता हा अर्धा पाक आपण त्यामध्ये टाकून घेऊया.
आता इथे छान मिक्स करून घेतलं. आता याचा अर्धा पाक मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे खालून गॅस चालू ठेवायचा, म्हणजे आपल्या जे पॅनला किंवा कढईला ताव असला की आणखीन आपलं जे पीठ आहे ते छान फुलतं. आता इथे काय करायचं, इथे गॅस बंद करून टाकायचा आणि याला हलवत राहायचं. आता ही आपण जे आहे तो कच्चा पाक टाकलेला आहे, याला पक्कं न करता टाकायचं, म्हणजे आपली बर्फी अजिबात दाताला चिटकत नाही व अशी कोरडी बी होत नाही. खूप अशी वलसर मस्त बर्फी तयार होते आणि दाणेदार तयार होते. त्यामुळे ही स्टेप नक्कीच फॉलो करा तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता इथे गॅस तर आपण पहिलेच बंद केलेला आहे. याला थोडंसं हलवायचं, नाहीतर खालच्या बाजूने करपेल, कारण आपला पॅनही गरम आहे आणि चाचणीही आपण त्यामध्ये गरम गरम घातलेली असती, त्यामुळे याला थोडंसं हलवतच राहायचं. आता इथे थोडंसं वाटलं यामध्ये बुडबुड्या थांबल्या की मग त्याला सोडून द्यायचं. आता इकडे आपल्याला एक तारी पाक आता राहिलेल्या पाकाचा बनवून घ्यायचा आहे. तर आता पाहूया, आपण चेक करूया इथे आपला एक तारी पाक बनला आहे का. तर असं बोटावरती थोडासा पाक घ्यायचा आणि असं दोन्ही बोटाला वरती उचलत राहायचं. ही प्रोसेस बऱ्याच जणांना माहिती आहे. तर त्यामध्ये जी तार तयार होते त्याला म्हणतात एक तारी पाक. तर पहा आपल्या बोटावरती एक तारी पाक तयार झालेला आहे, म्हणजे तार तयार झालती. तर आता हा पाक आपल्याला गॅस बंद करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर पहा पहिले जो तावा आला तसं आता येत नाही, त्यामुळे मी तुम्हाला ती स्टेप सांगितलेली आहे. अर्धा पाक कधीही तुम्ही त्या स्टेपला घातला की पीठ जे आहे ते आपलं दुप्पट फुगल्यासारखं होत, म्हणजे फुगतं आणि दाणेदार बर्फी होते. आता पहा आपण पक्का इथे एक तारी पाक टाकला तर अजिबात आपल्या पिठाने ताव घेतला नाही, कारण पक्की चाचणी जी असती ते चिकट झालेली असती खूप आणि ती ताव घेत नाही. त्यामुळे जे गरम गरम चाचणी आपण जे फक्त उकळून घेतलेली असती तिच्यात ताव असतो आणि ती छान अशी जे आपलं पीठ आहे ते हलकं फुलकं करते. तर आता इथे ताटाला ग्रीस अगोदरच करून ठेवलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आपण ताट ऐन वेळेला ग्रीस करायचं नाही, जोपर्यंत आपली बाकीची प्रोसेस चालू आहे तोपर्यंतच करून ठेवायचं. आता इथे डेकोरेशनसाठी मी बदामाचे काप टाकले. तुम्ही तर मी सांगेन स्किप करा, कारण खूप जड जातं कट करताना, त्यामुळे तुम्ही स्किप केलं तरी चालेल, काही हरकत नाही. हे उगं एक्स्ट्राच्या भानगडी करत बसलं की कट करायला पुन्हा खूपच ताण होतो. आता याला 1 तासासाठी असं सेट व्हायला ठेवायचं आहे, 1 तासभर. आणि आता उन्हाळा असल्यामुळे आपण त्यामध्ये तूप घातलं की ते मेल्ट राहतं आणि आपण गरमीच्या ठिकाणी ठेवलं की ते मेल्ट होतं, त्यामुळे फॅनच्या हवेत ठेवा शक्यतो. आता 1 तासानंतर आपली छान बर्फी सेट झाली. तर पहा इथे मी फॅनच्या हवेला ठेवली होती, कारण आता गरमी खूप आहे आणि गरमीमध्ये म्हणजे तूप असं म्हणजे आळणं खूप मुश्किल गोष्ट आहे. चला अशा पद्धतीने आपण जे आहे ते बर्फी कट करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता एवढी सॉफ्ट बर्फी आणि छान बर्फी होते, दाताला अजिबात चिटकत नाही, इतकी भारी लागते. तुम्ही पाहू शकता छान अशी बर्फी आपली तयार झालेली आहे.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. RK channel लक्षात राहू द्या. तर इथे आपली बर्फी तयार झालेली आहे. RK's recipe channel हा माझ्या मुलाने दिलेलं नाव आहे, त्यामुळे लक्षात ठेवून त्याला सबस्क्राईब करा. तर इथे छान अशी दाणेदार बर्फी तयार झालेली आहे. आता तुम्हाला खायला देऊ शकत नाही, पण तुम्ही सबस्क्राईब करा, घरी जावा, करून खावा.